बारा सुटला आणि बारा मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सात गाड्या पळतायत. कोण बाजी मारतोय? साथी गाड्या सुंदर अशा धावतायत. लढत पाहायला मिळते. लढत लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडं. वळवा तेरा, वळवा तेरा सुटण्यासाठी सज्ज.
मगाची सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आदत किंग शिव आणि डावीला पाहिला जलवा. या आदत किंग शिव बैलाचे मालक यश बापू शेठ आंबेकर वडकी पुणे आणि सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली सनी ड्रायव्हरनी. त्याबद्दल सनी ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचा इनाम आहे. आणि या त्याचबरोबर या शिव बैलाची सुंदर अशी सुट्टी केली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक शांत सुट्टी मेकर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा गुंडाभाऊ वादक वागळवाडीकर यांना देखील पाचशेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
गड क्रमांक बाराचा निकाल. बाराचा निकाल तास क्रमांक पाच मधून धावली गाडी सोमेश्वर प्रसन्न धोंडराम बांधा सोरटे सोमेश्वर नगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. वासरू दाखवायला ना की सोमेश्वरवाले आपल्या वासराचं आणि बैलाचं नाव सांगून जावा. आणि लक्षात घ्या नंबर.